रे रे रा कुदरती हवाओं का कोई भी दान नहीं होता कुदरती कुदरती हवाओं का कोई भी दाम नहीं होता अगर दिल में नहीं है तो कोई भी काम नहीं होता सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका का ए, कालवा कालवा बंद करा जरा प्लीज हात जोडतो तुम्हाला तुमचा कालवा बंद होत्या मग मी झाले का काय बाकीच्यांना डिस्टर्ब करू नका माझा पण मुड़ो घालवू नका एक तर वेळ कमी कुदरती हवा का कोई बिदाम नाही होता अगर दिल में नहीं है तो कोई भी काम नहीं होता और फकत मतलब के खातिर जो गुरु का नाम लेते हैं इस जहां में उन कमीनों का कभी भी नाम नहीं होता उनका कसं आहे पुणेकर ब्रँड आहे माझे वडील कपूर भाई पुणेकर आमचे खानदान आहे बापाला घाबरत नाही त्याच्यामुळे मी काय घाबरत नाही हा मी बिंदास बोलत असतो वन्स मोडची फरमाइश आहे रोमिओ कांबळेची मोड झालं पाहिजे कुदरती हवा हो का कोई दाम नहीं होता अगर दिल में नहीं है तो कोई भी काम नहीं होता फकत मतलब के खातिर जो गुरु का नाम लेते हैं उन कमीनों का जहां में कभी भी नाम नहीं होता माजे बंधु अजय क्षीरसागर हैं वती भरम से आ अरे एवडस आता कवर माजे मामा से भी कुदरती हवाओं का कोई भी दाम नहीं होता कुदरती हवाओं का कोई भी दाम नहीं होता अगर दिल में नहीं है तो कोई भी काम नहीं होता और फकत मतलब के खातिर जो गुरु का नाम लेते हैं उन कमिनों का जहां में कभी भी नाम नहीं होता। नाही कोणतं गाव जिथं नाही त्याचं नाव बरेचदा म्हणजे बारीक बरेचदा म्हणजे रालो रा रा रा। हॅलो सर्वांनी शांत शांतकसोली घ्यायचंय शांततेत कार्यक्रम सर्वांनी पाहायचे लक्ष्मण लक्ष्मण बाळा मी राम इकडं उभा आहे माझ्याकडे जाणतो कुदरती हवाओं का कोई भी दाम नहीं होता क्या बात है आता कुदरती हवाओं का कोई भी दाम नहीं होता अगर दिल में नहीं है तो कोई भी काम नहीं होता और भगत मतलब के खातिर जो गुरु का नाम लेते हैं इस जहां में उन कमीनों का कभी भी नाम नहीं होता क्या बात है जोरदार मुसीबतों में शरीफों की शराफत कभी कम नहीं होती महाराष्ट्र के लड़के साउंड ऑपरेटर डॉन भाया सन्मान होता है मुसीबतों में शरीफों की शराफत कभी कम नहीं होती होऊ तुकडे सर्वांनी शांततेत कार्यक्रम पाहायचे कार्यक्रम फार सुंदर आहे सगळ्यांनी पाच मिनिट शांतता ठेवा फक्त कालवालाही झालाय आता हां थोड्याच वेळानंतर वैष्णवी पाटील यांचा देखील या ठिकाणी नृत्य होणार आहे तोही आपण आहे तो डिस्टर्ब मुसीबतों में शरीफों की शराफत कभी कम नहीं होती और करो सोने के सो टुकड़े लेकिन कीमत कभी भी कम नहीं होती पकाई हुई माँ के हाथ की रोटी बासी हो मगर उसकी लज्जत कभी भी कम नहीं होती क्या बात है जरा जोरदार टाला रोमियो कंबड़े लिखुन दिल गान थोड़क सादर करते असं नाही कोणतं गाव जित नाही असं नाव yeah! हा हा शब्द शब्दाकडे फक्त लक्ष द्यायचंय असं नाही कोणतं नाही याच नाव असं नाही कोणतं नाही याच नाव आहे प्रेम त्याचा स्वभाव हातमध्ये काय नाही भाऊ आवाज येतो ना सगळ्यांना निखिल महिला म्हणतात खाली बसवा यांना हा मागे खाली बसून घ्या खाली बस खाली, खाली, बसा दा दा। खाली बसा दादा खाली बसा कार्यक्रम पहाटेपर्यंत आहे फक्त अय फक्त मुकडा ऐकला तर तब्येत खुश मोकड्यात आज आहे मोकड्यात तब्येत खुश आहे मोकड्यात हा मोकडा फक्त आहे का असं नाही कोणतं गाव जित नाही अस नाव आहे प्रेमळ ज्यांचा स्वभाव आहे प्रेमळ ज्यांचा स्वभाव खरा कोई नोरीरा मला कोयनुरी रा चंदन माझा भाव काला कोय नोरी रा चंदन माझा भाव आज नाही होत नाव जित नाही असं नाव असं नाही कोणतं गाव जिथं नाही याच नाव आहे ज्याचा स्वभाव आहे का नाही ज्यांना ज्यांना गाणं पटले फक्त टाळ्या वाजवा मी काय पैशासाठी गाणं गात नाही परंतु टाळ्या वाजले तर मला कळन गाणं सगळ्यांना समजलं असं नाही कोणतं गाव जित नाही त्याच प्रेमळ ज्यांचा स्वभाव काय असत माहित थांबा स्वभावाला लय मोठी किंमत असते हा आणि चंदन कांबळेच्या स्वभावामुळेच एवढा हॉल जॅम झालेला आहे आणि हा दरवर्षी जामच असतो या वर्षी जास्त जाम झालाय तरी मी अजून जाम झालेलं नाही परंतु ही गर्दी फक्त कुणी बोलावलेली नाही फक्त चंदन गुरुजींच्या प्रेमपुटे आलेली ही सर्व गर्दी आहे यांना कुणाला निमंत्रण नाही फक्त चंदन कांबळेवरती असणारं प्रेम आहे म्हणून ही गर्दी आलेली म्हणून काय प्रेमळ त्यांचा स्वभाव खरं नुरी कोई नुरीरा खरं कोई नुरीरा कंदन माझा भाव खरं रा कंदन माझा भाव कोयनुरी हिरा चंदन माझा बाप खरा कोय हीरा चंदन माझा भाव वैष्णवी पाटील यांना एक शब्द एक दोन शब्द बोला, तुम्ही का। बोलायचं काहीच नाही हे सगळं बघून खरंच मी एकदम तृप्त झालंय कारण की हे सगळं मी पहिल्यांदा बघितलंय आणि चंदन सरांची मी तर खूप मोठी फॅन आहे आणि मला असं वाटतं वेडेश्वरीनेही आम्हा दोघांना भेटवलंय कारण की मी पण जाते मला खूप रडू आलेलं आणि माझी अशी इच्छा होती की मी सरांना एकदा तरी भेटावं आणि ती येडेश्वरीने ती इच्छा पूर्ण केली आणि एका गाना थ्रू आम्ही भेटलो आणि माझी ती पण इच्छा पूर्ण झाली आणि आज इथे गुरुपौर्णिमेनिमित्त आली आहे आणि हे सगळं बघून खूप भारी वाटलं तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जरा जोरदार टाळ्या आणखीन जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे फार सुंदर वाक्य या ठिकाणी वैष्णवी पाटील आपल्या गुरुसाठी या ठिकाणी त्यांनी सांगितलं हे चोवीस कॅरेट ओरिजिनल गोल्ड, गोल्ड। म्हणजे वैष्णवी पाटील पण इथं आणि भाऊ भाऊचंदन पण आहे हे चोवीस कॅरेट सोन हे चोवीस कॅरेट सोन असं खणखण वाजणार नान खणकान वाजणार नान असं खणखण वाजणार नान हे चोवीस कॅरेटच सोन हे चोवीस कॅरेट सोन हे चोवीस कॅरेटच सोन हे चोवीस कॅरेटच सोन अस खनकान वाजणार नान अस खनकान वाजणार वाज नान अस खनकन वाजणार नान मला वाटतो या याचा अभिमान मला वाटतो या याचा अभिमान का मला गर्दी कर नाही करायची नाहीतर जागेवरती खाली बसून घ्या हे चोवीस कॅरेटच सोन खण वाजणार नान ना खन खान वाजणार नान मला वाटतो याचा अभिमान मला वाटतो याचा अभिमान का मला वाटतो याचा अभिमान महाराष्ट्राची चंदन शान महाराष्ट्राची चंदन शान महाराष्ट्राची चंदन शान हे बोलत अमर आज सारेच्या समोर ये बोलतो अमर आज सारेच्या समोर समोर किती जमाव रोमियो कांबळेने गाणं लिहिलंय त्यासाठी जोरदार टाळ्या होत्या माझ्यासाठी नका वाजू ज्यांचं गाणं महाराष्ट्रात गाजलं आला बाबूराव आता आला बाबूराव रोमिओ कांबळेनी हे गाणं मला लिहून दिलंय यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आणखीन जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे कारण रोमियो दादांचं गाणं नेहमी महाराष्ट्रभर गाजत असत हे बोलतो अमर आज सारेच्या समोरा कोणी किती त्याला जमाव पण खरं कोय नोरी चंदन माझा भाव घर रा चंदन माझा भाव हिरा नाही होत नाव जित नाही जात नाव असं नाही नाहीच नाव आहे प्रेमाळ त्याचा स्वभाव चंदन भाऊ हे गाणं म्हणजे होते ना या गुरुपौर्णिमेची भेट असं नाही कोणतं गाव जित नाही त्याच नाव आहे प्रेमाळ त्याचा स्वभाव आहे रा

अमरदा पुणेकर यांच्या जोरदार सर्वांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे पाठीमागची मंडळी एकदम शांत बसलेली आहे सर्व शिक्षकांना विनंती एकदा जोर